नमस्कार, आपण गुलाब या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. गुलाब. गुलाब हे अत्यंत सुंदर फूल आहे. गुलाबाचा रंग लाल, गुलाबी, पिवळा, केशरी किंवा पांढरा असतो. गुलाबाच्या फुलाला मोहक सुगंध असतो. गुलाबाचे झाड काटेरी असते. गुलाबाला फुलांचा राजा असे म्हटले जाते. गुलाबाच्या फुलापासून गुलकंद, गुलाबजल तसेच अत्तर बनवतात. गुलाबाच्या फुलांचा उपयोग पूजेसाठी, औषधांसाठी तसेच सजावटीसाठी केला जातो. गुलाबाचे फूल त्याच्या सुंदरतेसाठी जगप्रसिद्ध आहे. गुलाबाचे फूल शांती आणि प्रेमाचे प्रतीक आहे. गुलाबाचे फूल सर्वांना खूप आवडते.